आलिया संसारा, संसार. आता आपला संसार कळला, संसार कळाला, आता काय करायचं? उठा वेग करा शरण जा उदारा पांडुरंगा. पण संतांनी संसार कशाला म्हटलं ते पहिलं सांगतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जन्माला येणं आणि मरणं, जन्माला येणं आणि मरणं हा खरा संसार आहे. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावी फजिती, म्हणून जीव भ्याला. किती वेळा जन्माला यायचं? मला सांगा, आईच्या गर्भामध्ये सुख आहे का एअर कंडिशन आहे? नऊ महिना नऊ दिवस आतमध्ये राहावं लागतं, पचवून घ्यावं लागतं. घाण विष्ठा चर्म कृमी असलं घाण असताना तिथं नऊ सुख आहे का? का एसी आहे आता बाहेर आल्यानंतर एसी बीसी? कारण गर्भामध्ये असताना जोपर्यंत नऊ महिना नऊ दिवस ते देवाचं स्मरण करत असतो, देवाचं चिंतन करत असतो, पण हे पंचमहाभूताची हवा लागते. आतमध्ये गर्भामध्ये असताना वचन आम्ही तुम्ही दिलेलं आहे आणि त्या वचनाची आमची तुमची पूर्तता नाही. आणि जोपर्यंत तुम्ही पूर्तता करत नाही मानवी जीवन कल्याण होत नाही. कोणतं वचन दिलंय?
एक वेळ करी या दुःखावे गावे, एक वेळ करी या दुःखावे गावे, आ दुरितांचे जाळे उगवोनी, ओ दुरितांचे जाळे उगवोनी.
वचन दिलंय गर्भामध्ये, तुम्ही आम्ही विसरलोय. वायू हे तत्व लागल्यानंतर हा अहंकाराचं वारव आपल्या ह्याच्या शिरलं, अहंकाराचं. आणि मी कवा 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 करत बसलो. दिले गर्भात वचन तुझे करीन भजन. काय दिलं गर्भामध्ये वचन?
आठविना पाय आठविना पाय, आठविना पाय हा माझा
देवाला आपण वचन दिले, हे इंद्रिय सुद्धा आपल्याला देवाने दिले. आई बाप जर देत असते, तुम्हाला माहित आहे, आई मुलाला जन्माला आल्या आल्या लेकराला पोलिओ पाजते. जर इंद्रिय हातपाय कान दिला असतं, मला सांगा, दिला असतं तर पोलिओचा डोस द्यायची गरज होती का? मोडणार कवा, खुळखुळा होणार कवा, कधी जाणार हे कुणाला कळायला पाहिजे. कारण येथे मनुष्याचे काय आहे, काय आहे का मनुष्याचे इथं? दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलावया वचन. कशासाठी दिले? ह्याची त्याची जिरवाय काय, ह्याची त्याची लावा लावी कराय? अहो ह्याची त्याची जिरवा जिरवी करण्यापेक्षा नानानं केलेलं काम, बांधार झाडे लावा, झाडे जगवा. अहो शेवटच्या क्षणापर्यंत काम केले आणि वारकऱ्याच्या विषयी श्रद्धा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे सगळं नानाजवळ होतं. एखादी मुलगी इथं पंधरा दिवस जरी राहिली, नाना सहज म्हणायचं, काय रुसली का, काय नवऱ्यासंग भांडणं झाली का? दहा असायचा.
आणि लगेच निघून जायची, इथं राहायची ताकद नव्हती नानाची हवं. सहज बोलणे इथं उपदेश करुणी सायास शिकविती, सहजच बोलत होते नाना. अव ह्या गावाचा नंदनवन करायचं, गाव देशात झळकवायचं, कुणाच्या हाते? आपलं सामान्य माणूस का कशात गुंतलाय? मी, माझा बाल्या, बाल्याचं पप्पा आणि बाल्याच्या गाड्या, मैं तेरी तू मेरा दुनिया से क्या लेना. ह्या जिंदगीत आपण जगलो, जगतोय. आपण मनुष्य जन्माला आल्यानंतर काय करायला पाहिजे होतं ते विसरलो, त्यामुळं आपली हानी आहे. कारण तुम्ही किती बंगला, गाडी, पैसा किती कमवा, करोडपती व्हा, वीस वर्षात उलटा पालत होती. वीस वर्षात किती भले भले शेठ वीस वर्षात त्या घरात बघा उलटा पालत होते. आमच्या गावचा अण्णा शेठ, लहान आम्ही असायचो, लहान पैसा तीस चाळीस हजार असा बॅगात असायचा. कुणाला सहज व्याज असो कसा असो सहज द्यायचं, पण अग्नी दिल्या त्यावेळी माणसं नव्हती. आणि ही माणसं कमवली कुणी? नानांनी इथंच नाही वाद मिटवला, बाहेरच्या गावात जमिनीचं अनेक मोजणी करत असताना अनेक वाद मिटवलं. हे अंतःकरणात हृदयात प्रेम असल्याशिवाय होत नाही. दुसऱ्याचं भलं व्हावं. संत कशा कशासाठी इथे येतात तर दुसऱ्याचं भलं व्हावं, सर्वांचं भलं व्हावं. ही जर कॅटेगरी कोणाची असेल तर संतांची आहे. आणि त्यांना आम्ही तुम्ही शरण गेलं पाहिजे आणि अशा विवेकी आचरण करणारा गुरु करावा. आता कलियुगात तर भय कीर्तन भजन गळ्यात माळा घालणारी तर ढीगभर आहेत, पण विवेकानं आचरण करणारी फार कमी आहेत. मग विवेकानं आचरण करणारी जर व्यक्ती भेटत नसेल, असा गुरु भेटत नसेल, तर आपले हनुमंतराय आहेत, ज्याच्या मुखामध्ये अखंड भगवंताचं राम आहे, ते उघडा मंत्र जपा, रामकृष्ण हरी. हा उघडा मंत्र ते ना
उघडा मंत्र गाना.
रामकृष्ण हरी, हा उघडा मंत्र.